आम्ही सगळ्या चाललेलो आहोत गणपती बाप्पाच्या विसर्जनाला कराड कृष्णा घाटावरती आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी निघालेल्या आहोत. मस्त अशा आमच्या मुलांना घेऊन चाललेलो आहोत. या आहेत रुपालीताई, त्यानंतर या आहेत स्नेहलताई आणि स्नेहलताईनंतर मी आहे आणि माझ्यानंतर या शेजारी बसलेले आहेत त्या निरंजनची मम्मी आहेत आणि निरंजनच्या मम्मीनंतर ही आहे आमची काजल. आता आम्ही सगळे चाललेलो आहे कृष्णा घाटावरती गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. चला तर मग बघूया. आम्ही आत्ता आहोत कोल्हापूर नाक्यावरती आणि आम्हाला वाटेमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करताना एक मंडळ दिसलेलं आहे. आणि आता आपल्याला I love Karad हे कराडचा सेल्फी पॉईंट आपण पाहत आहोत आणि आता थोड्याच वेळात आपण कराडमध्ये पोहोचणार आहोत. आणि सगळ्यांना उत्सुकता लागलेली होती की गणपती बाप्पांच्या विसर्जनाची आणि सगळ्या जणांना घाटावर जाण्याची खूप उत्सुकता लागलेली होती, कारण तिथं बरेचसे गणपती बाप्पा आज विसर्जनासाठी येणार होते आणि रस्त्यामध्ये सुद्धा बरेचसे गणपती बाप्पा आम्हाला पाहायला मिळालेले. कराड खूप सज्ज झालेलं होतं गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. आम्ही सगळ्या रिक्षातून उतरलो आणि आम्ही सगळ्याजणी कृष्णा घाटाकडे चालत चाललो. आम्हाला तिथंपर्यंत रिक्षा न्यायची होती, परंतु रस्ते बंद असल्यामुळे आम्ही चालत निघालो. बऱ्याच ठिकाणावरून आम्ही खूप कसरती केला. काही ठिकाणावरून चालतानासुद्धा बरेचसे गेट लावलेले आहे, त्या गेटमधून आम्ही एकत्र आलो आणि छोटी छोटी मुलंसुद्धा आमच्यासोबत होती. आणि मस्त असे गणपती बाप्पाचे रस्त्यावरून आम्हाला दर्शन होत होते. बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा पाहायला मिळत होते. आत्ता जो गणपती बाप्पा गेलेला आहे तो मगाशीच आपल्याला पाठीमागं भेटलेला होता. आणि मस्त असे रस्त्यावरून गणपती बाप्पा सोडूनसुद्धा काही लोक येत होते. आणि मी आता घेतलेला आहे आमच्या रिदांशला. रिदांशची मम्मीने बराच वेळ त्याला घेतलं होतं आणि थोडा वेळ मी घेतलं. हा माझा मुलगा आहे. आम्ही सगळ्याजणी घाटावरती चालत चाललेलो होतो. सगळ्यांच्याकडे आपापली मुलं होती, मस्त अशी एन्जॉय करत होती मुलंसुद्धा. त्यांनासुद्धा खूप भारी वाटत होतं पाहायला. आम्ही सगळेजण निघालो एकत्र आणि खरंच खूप मजा येणार होती आणि पुढेसुद्धा खूप वेगवेगळं असं घाटावरती पाहायला मिळणार होतं. आणि इथे पाहिलं तर पूर्ण नारंगी रंग इथे होता. कराडमधला जो गणपती बाप्पाचं मंदिर आहे त्याच्यासमोर हा नारंगी रंगाची फक्की टाकलेली होती, म्हणजे इथला गणपती पुढे गेला असेल, कदाचित तो मानाचा गणपती होता कराडचा. आणि पाठीमागून सुद्धा तुम्ही बघू शकता एक गणपती बाप्पा येत आहे आणि कराडच्या गणपती बाप्पाच्या एरियात आता आपण पोहोचलेलो आहोत. आणि एक छोटासा गणपती विसर्जनासाठी चाललेला आहे.
त्यांनी डेकोरेशनसुद्धा छान केलेलं आहे. त्याचबरोबर चौकी चौकीमध्ये पोलीससुद्धा होते. इथे तुम्ही बघू शकताय बरेचसे पोलीस आहेत, ते बंदोबस्तला होते. आणि इथे सुद्धा एक गणपती बाप्पा आहे आणि थोडीशी गर्दी इथे कमी आहे. पोलीस असल्यामुळे थोडं मला असं वाटतं की गर्दी कमी असावी, पण इतर ठिकाणी सगळीकडे फुल गर्दी होते. हा गणपती बाप्पा आपण पाठीमागं पाहिलं होतं, खूप छान होता तो सुद्धा. आणि अशा तऱ्हेने आता आम्ही पुढे चाललेलो आहोत. बऱ्याचशा लाईन गणपती बाप्पांच्या लागलेल्या आहेत. हा सुद्धा छान गणपती बाप्पा असा मोठा आहे आणि वेटिंगला लाईन आहेत. बरेचसे गणपती बाप्पा आहेत, ट्रॅक्टरमधून आलेले आहेत, ते थांबवलेले आहेत बराच वेळ. आणि अशा पद्धतीने आपण कराडमध्ये आता चाललेलो आहे. आझाद चौकाच्या आसपास आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. आणि आझाद चौकामध्ये बरेचसे सगळे गणपती बाप्पा येत असतात आणि सगळ्या गणपती बाप्पांचं प्रेझेंटेशन असतं ते आझाद चौकामध्ये असतं. मस्त असे लोक सेलिब्रेशन करत आहेत, बरेच जण डान्स करत आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन करत आहे. हे बघू शकताय तुम्ही, अष्टगंध ढोल ताशा आहे आणि ते सुद्धा इथं आलेले आहे. त्यांनी सुद्धा खूप छान असं त्यांचं प्रेझेंटेशन केलेलं आहे. तर तुम्ही आपण थोडंसं बघूया त्यांनी कसं केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कराडमधील आझाद चौकातील गणपती बाप्पांच्या मिरवणुकीचे सुंदर सादरीकरण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही कराडमध्ये असाल तर नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.